पन्हाळदुर्ग येथील होळेश्वर देवस्थान आणि नवतरुण मंडळाकडून प्रतिवर्षी समाजाच्या विविध क्षेत्रांतील आपल्या योगदानातून विविध क्षेत्रात समाजाची सेवा करणाऱ्या व्यक्तींना विविध पुरस्कार दिले जातात. याच माध्यमातून गुरुवर्य हरिश्चंद्र म जाधव यांच्या स्मरणार्थ दिला जाणारा समाजभूषण पुरस्कार dapoli चे मानबिंदू आणि लोकनेते किशोरभाई देसाई यांना मान्यवरांच्या उपस्थितीत प्रदान करण्यात आला. किशोरभाई देसाई गेली बेचाळीस वर्ष अविरतपणे जनतेची निस्वार्थी समाजसेवा करत आहेत. समाजातील शोषित वंचित घटकांना न्याय मिळवून देण्यासाठी विविध रुग्णालयाच्या माध्यमातून रुग्णांची सेवा करण्यामध्ये त्यांचा सतत पुढाकार असतो. यापूर्वीही अनेक समाजसेवी पुरस्कारांनी त्यांना गौरवण्यात आलं आहे. त्यांच्या अविरत समाजसेवेची दखल घेऊनच त्यांना दोन हजार पंचवीसचा समाजभूषण पुरस्कार होळेश्वर मंदिर देवस्थान कमिटीकडून देण्यात आला. या वर्षातील त्यांचा सलग दुसरा समाजभूषण पुरस्कार आहे. मान्यवरांच्या उपस्थितीत शाल, मानपत्र, सन्मानचिन्ह, श्रीफळ देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले आहे. यावेळी शिवसेना संपर्क प्रमुख प्रवीणजी लाड, होळेश्वर मंडळाचे ग्रामीण अध्यक्ष राजेंद्र उतेकर, उपाध्यक्ष विलास जाधव, पोलीस पाटील बाळकृष्ण जाधव, आर्यन आमडसकर, संदीप देसाई, शिरीष देसाई आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. पुरस्कार स्वीकारल्यानंतर आपले मनोगत व्यक्त करताना किशोरभाई देसाई यांनी होळेश्वर संस्थान मंडळ पदाधिकारी आणि ग्रामस्थ यांनी एकमताने माझ्या नावाची निवड या पुरस्कारासाठी केल्याबद्दल मंडळाला धन्यवाद दिले. पुरस्कार माझा नसून मला या समाजकार्य करण्यासाठी सहकार्य करणाऱ्या माझ्या कुटुंबाचा आणि जनतेचा आहे. हा पुरस्कार माझ्या पुढील समाजकार्यात मला नवी ऊर्जा देणारा ठरेल यात शंका नाही. माझ्यावर प्रेम करणाऱ्या जनतेकडून माझ्या पाठीवर मारलेली कौतुकाची आणि आपुलकीची ही थाप असल्याचा त्यांनी त्यावेळी सांगितले. उपस्थित मान्यवरांचे यावेळी मंडळाकडून सत्कार करण्यात आले. कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने ग्रामस्थ, बंधू भगिनी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी नवतरुण मंडळाच्या सभासदांनी विशेष परिश्रम घेतले.